तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर माझी एकच विनंती आहे सगळ्यांना की माझ्या व्हिडिओंना प्लीज सपोर्ट करा आणि मला जास्तीत जास्त म्हणजे लाईक करा, कमेंट करा आणि तुमचा ती कमेंट आणि लाईक माझ्यासाठी खरंच आत्ता म्हणजे आत्ताच्या घडीला तर महत्त्वाचे आहे, कारण की मला लवकरात लवकर मला बरं व्हायचं आहे त्यासाठी. आणि मी इथं औषध तयार केलं होतं आणि ते औषध पण लावलं होतं. तर ते औषध कसं तयार केलं, काय केलं, तुम्हाला व्हिडिओ मी दाखवेल पुढं. तर नक्की बघा माझा व्हिडिओ आणि माझ्या व्हिडिओला बघून सपोर्ट करा आणि आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. लवकर मला दवाखान्यामध्ये जायचं आहे. लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गई. पाय बघ मला कसं होतं. सरळ दिसतंय का? हा, अर्धा तास ठेवायचंय आणि लय भकभक व्हायला लागली पायाची. दे उशी देते का मला? चिकट आहे सगळं हे हो, चिकट आहे ती. तेल लागतंय पायाला, तेल लागतंय. इथं माहीचं पप्पा माझं पाय चोळतात, ती मी तुम्हाला का दाखवते ती पण मी तुम्हाला सांगते आज, कारण की बरेच जण म्हणतात की कोमल मालिश कर, मालिश कर पायाची. माझं पाय मला उचलतच नाहीत माझ्या स्वतःच्या हाताने. आणि असं माहीचं पप्पा जर पाय माझं चोळायला लागलं का नाही तर माहीला माझ्या लय आशा लागून राहते या की मम्मी आता माझी लवकर चालणार, मम्मी असं होणार, मम्मी तसं होणार. आशा लागलेली आहे माझ्या लेकराला. तर मला लेकरासाठी ही करायचं आहे. आणि माझा पाय आहे ना पूर्ण म्हणजे असं आता पहिला तर वळायचा तर थोडा थोडा, पण आता कसं माहिती आहे का, ते नसाही झाल्यामुळं हळूहळू हळूहळू पायाची म्हणजे गती म्हणजे कमीच झाली त्याची, म्हणजे वळायचं कमी झालं ती. आणि ही असंही झालेलं आहे. तर माहीचं पप्पा जेवढं होईल तेवढं शक्य होईल त्यांना तेवढं आहे ना माझ्या पायाची मालिश करतात. त्यांना जसा टाईम भेटेल तसं करतात मालिश, नाहीतर कधी कधी थांबतात थोड्या वेळ आणि मग मालिश करूनच रिक्षा चालवायला जातात.
नशीबच गांडून कुणाला भांडू.
तर कसं माहिती आहे का, हातावरचं पोट असणाऱ्या माणसाचं ना लय अवघड आहे. आणि असलं दुखणं तीन मला तर ना म्हणजे आता वैताग तर लय आलेला आहे माझी मलाच, कारण की माझ्यामुळं लय त्रास होते माहीच्या पप्पांनासुद्धा, लय म्हणजे लय, पण ती सांगू शकत नाही तर त्यांचा त्रास, पण मी जाणू शकते की किती त्रास होत असेल त्यांना,
ते पाय तर कशी वाकून ते व्यायाम त्या ह्याचा करा बरं. पुढचं असं वाकून वाकून हळू.
नाही वाकत नाही, एवढाच वागतो.
कारण की बाहेरचं पण बघायचं,
हा,
एवढाच वागतोय.
घरातलं पण बघायचं, माझं पण बघायचं.
लई नाही जोरात सांगितलं करायला ती.
तर हे पाय बघा एवढाच फोल्डिंग होतो या आणि
हळूहळू ना आता हाडकं मोडतील की.
नाही, मी एवढं लवचत आहे.
करत त्यात व्यायाम पायाचा असं व्यायाम करत होतं.
हो का?
आणि इकडचा पाय तर माझा म्हणजे असा अजिबात वाकत पण नाही,
ते सांगितलंय ना डॉक्टरना लावायला ते.
हो, पण एवढं एवढं वागतंय.
लवत पण नाही, हाही असा स्ट्रेट झालेला आहे. त्यासाठी लवकर दवाखान्यात जायचं आहे. म्हणून मी म्हणते की माझे व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा
पहिलं वाकत नव्हतं, ढिलं पडले आता.
मला मालिश केलं की काय होतंय काय की धुंदीची येते आधीच तर गोळ्या ही तर वाकतच नाही हो.
आणि माझ्या व्हिडिओंना लाईक करा, कमेंट पण करा. तर ही पाय बघा, ही अजिबातच म्हणजे वळतच नाही तो कसलाच, म्हणजे वर उचलतच
तू कशी उभा राहायची तू?
वाकत नाही.
नाही तो पाय कसलाच, इतके त्याच्या नसा कडक
नाही वाकत नाही,
आयो,
झाल्यात. आणि डॉक्टरांनी ह्याच पायाला सांगितले की ह्या पायात पूर्ण
खाली वर होत नाही.
त्यांनी तर लय त्रास केलाय हो.
म्हणजे ताकद गेलेली आहे या पायाची, यात काहीच ताकद नाही म्हणतात.
हो का?
ह्याच्यात म्हणतात थोडंफार आहे, पण ह्याच्यात काहीच नाही.
खाली वर होत नाही.
तो का ती तसा थरथर थरथर करत सुटतो, म्हणजे त्याला एकदम अशी थरथरी सुटती.
हो का?
बघा, बघू शकताय तुम्ही,
हालतोय जागीच लका लका.
सोडा बरं खाली.
असं थरथर सुटते. व्यायाम जर करायला त्याला गेलं ना तर त्याला असं नुसतं लटलट लटलट कापते पाय नुसता. तर ती दाखवते मी तुम्हाला.
वाकत नाही ना.
तर माझी रिअल परिस्थिती, माझं रिअल जेवढं काय
हो, कोणी हल्ल्यावर वागतोय हो का?
एवढं मुडतोय ना हे पाय.
कुठला बाईला मूळ पडपत नव्हता. हे पण मोडाकतोय थोडा. हो हो का? एवढा मोडाकतोय ही पण. ही जास्त मोडाकतोय. हो हो, ही जास्त, ही जास्त मोडाकतोय.
चटकस ओ चट.
हो की आज कुठला हे घासलेला आहे तुला.
बघ
हालतोयच उगा.
काय नाव आहे हिचं?
तू म्हणत होती का नाही मम्मी, त्या त्या अमृताची टीम ते मुलात खेळत नाही ती.
काय करायचं?
चहा कर की ग, चहा कर, कर की.
तू कर की चहा आजचा दिवस.
कर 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 की.
तू कर,
कर ना.
तू कर ग, तू कर ग चहा. मला गुदगुल्या नाही भाजत.
कर की. कर कर की. कर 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 की.
तू कर, कर की तू आजचा दिवस तू कर.
नाही, कर की.
तुला भारी करते चहा.
तू भारी करते.
तू भारी करते.
मला बेबीकडे जात बी म्हणती बोलवते मला, मग कोण चहा करायचं?
कर कर ना. कर की. कर की.
उठून बस.
कर की. कर
काय?
कर ना.
तू मला चहा एक दिवस दिला तर काय होतंय? मी तुला 10 रुपये देते की.
दे.
कडक नोट.
बंद करा.
अगं कडक नोट हाय लय. औ होय ग, लय नोट कडक हाय. तू बघती का नाही नोटाला?
खळ कशी करते बघितलं का? उठकी ग बाये.
कर की तू चहा मग, तुला काय चहा येत नाही होय तवा?
तुला येतो का नाही चहा करायला? तो मुदाम करती कशी. खरं रडती का चहासाठी? ती नख टोचतोय माही तुझा पायात माझ्या ग.
कर कर तिला गोडभर चहा, तिला कर गोडभर चहा.
बरं सर
सर चहा करते ती.
सर
दे साखरच दे तिला.
चल पाण्याचं दे मला. उठ
उठ लवकर, पोरगीला आता शाळेत जायचंय,
उठ की, पाण्याचं दे, उठ लवकर.
तासाला जायचंय.
रे काय ग बंद.
अगं माझी पोरी बघते ते व्हिडिओ. सोनीने बघितला व्हिडिओ एक नाही का, मी म्हणते खरं सर शाळेत हे करते जेवत नाही.
चल बाया तुला चहा कर. उठव चल, हळूच उठव, हळूच. हां पायाला घे. पायाच्या औषधासाठी म्हणजे पायासाठी मला औषध तयार करायचं आहे. आणि ह्या अशा बाटल्या दिल्या डॉक्टरांनी, ही पायाचं सूज कमी व्हायचं. आणि ही एक पुडी दिली अशी, म्हणजे 2 बाटल्या दिल्या, दोनदा औषध तयार करायचं ही मला. आता हे पायाला कसं लावायचं हे मी सगळा पूर्ण डिटेल व्हिडिओ काढते आता. तर गॅस चालू केला आहे मी आणि गॅसवरती हे पातेलं ठेवायचं आहे. तसं तर मला उशीर झाला आहे, स्वयंपाक केला आहे म्या. आणि हे पाय सुजलाय का ह्याला लावायचं आहे ती सगळं तुम्हाला दाखवते. आता हे पाणी थोडंसं गरम होऊ द्या. आपलं पाणी गरम होत आले बघा. मी बाटलीचं इथं टोपण उघडून ठेवलं एका, आणि ही पुडी पण फोडून ठेवते मी, पुडी फोडते तोवर. तर तुम्ही बघू शकता ह्या पुडीत हो का असं साखरेसारखं औषध आहे काहीतरी.
साखरच आहे, साखरेसारखंच आहे काहीतरी. आता हे पाणी गरम होत आलं की पाण्यात टाकायचं हे आपल्याला. एका हाताने मोबाईल आणि ती शक्य होत नाही हो. घेऊन ही बाटली पूर्ण बाटली वताय सांगितली डॉक्टरांनी. मोकळीच केली बघा बाटली मी. पाण्याचा बघा कलर कसा झालाय लगेच. पाण्याचा कलर बघा, पाणी कसं झालं, वेगळं झालं का नाही लगेचच. तर ह्याला उकळू द्यायचं चांगलं, उकळी येऊ द्यायची.
थोडंसं कोमट झालेलं आहे, तर हे कपडा त्याच्यात भिजवायचा आहे मला. कोमट आहे गे माही, पोळतंय अगं हे. धर बरं.
हम्म?
माहीचं जेवण चाललंय. हां धर की.
काय मॅडम?